नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा तंत्रज्ञानाबद्दल ज्याने संपूर्ण जग बदलून टाकलं आहे. होय, मी बोलतोय ChatGPT बद्दल. हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स जादुई साधन आहे जे काही सेकंदात निबंध, कोडिंग, पत्र, कल्पना अगदी छान पद्धतीने आपल्यासमोर उपलब्ध करून देतं. पण प्रश्न असा आहे, हे खरंच आपल्यासाठी वरदान आहे का, की भविष्यातील एक मोठा शाप ठरणार आहे? चला तर मग जाणून घेऊया ChatGPTचे फायदे आणि तोटे आणि ठरवूया शेवटी कोण जिंकलं, शेवटी कोण जिंकेल, मानव की मशीन? तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ChatGPT हे वरदान आहे की शाप? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढील व्हिडिओमध्ये आपण घेऊन येणार आहोत आणखी काही रोचक आणि विचार करायला लावणारे विषय. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओ.